झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील गुलमोहर प्रकरण दडपण्याच्या हालचालींना वेग. तक्रारदार अनिल गोटे यांनी केले थेट मुख्यमंत्री कार्यालयावर आरोप. गुन्हा दाखलच नाही तरीही पोलीस करतायत तपास. तृतीय आणि चतुर्थ कर्मचाऱ्यांना बळी देण्याचा प्रयत्न सुरू. मुख्यमंत्री कार्यालयातून हलत आहेत तपासाची सूत्रे. 3 दिवस उलटूनही करोडो रुपये कोणाचे, पोलिसांनाच कळेना. धुळ्यातील गुलमोहर या शासकीय विश्रामगृहात करोडो रुपये सापडण्याचे प्रकरण देशभर गाजते आहे. मात्र या प्रकरणाबाबत 3 दिवस उलटूनही गुन्हा दाखल झालेला नाही. खोली क्रमांक 102 मध्ये बुधवारी रात्री सापडलेले 1,84,84,200 रुपये हे कुणाच्या मालकीचे हे अद्यापही पोलिसांना सांगता आलेले नाही. गुन्हा दाखल नसताना कोणत्या कायद्यान्वये पोलीस तपास करीत आहेत, असा सवाल या घटनेतील तक्रारदार माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय. विशेष म्हणजे याबाबत काय तपास केलाय हे पोलिसांना विचारले असता गुन्ह्याची नोंद नसल्याने माहिती देता येणार नाही असे उत्तर पोलिसांनी दिल्याचे गोटे यांनी प्रसिद्धी पत्रकात म्हटले. गुलमोहरमधील रूम नंबर 102 मधील प्रकरण दडपून टाकण्याच्या हालचालींना वेग आला असून थेट मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून ही सूत्रे हलवली जात असल्याचा आरोपही गोटे यांनी केलाय. या गंभीर घटनेच्या तपासावरच गोटे यांनी शंका घेतली आहे. खोली क्रमांक 102 ला लावलेले खासगी कुलूप कटरने कापण्याआधी त्यावरील ठशांचा पंचनामा होणे आवश्यक होते. खोली उघडल्यानंतर आतील जागेचा, त्या ठिकाणी असलेल्या पैशाने भरलेल्या आणि रिकाम्या बॅगांचा पंचनामा होणे आवश्यक होते. काही प्रेसकट नोटांच्या नंबरांवरून ते कोणाच्या खात्यातून निघाले हे तपासामध्ये सापडले असते. मात्र पोलिसांनी असे काहीही केलेले नाही. रेस्ट हाऊस बाहेरील सीसीटीव्ही फुटेज तपासल्याचे सांगण्यात येते, मात्र गुन्हा रजिस्टर नाही, एफआयआर मध्ये नोंद नाही. मग तपास कोणत्या कायद्याच्या आधारे सुरू आहे, असा सवाल गोटे यांनी आपल्या पत्रकातून उपस्थित केलाय. यासोबतच एका न्यूज चॅनलच्या चर्चेत आपल्यावर बिनाबुडाचे बेछूट आरोप करणारे भाजपाचे प्रवक्ते अजित चव्हाण यांच्या विरुद्ध धुळे न्यायालयात अब्रू नुकसानीचा खटला दाखल करणार असल्याचंही गोटे यांनी पत्रकात म्हटलंय.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.